तो काळ होता एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचा. पनवेलच्या महानगरपालिकेचा तो तलाव, तर त्या तलावाच्या परिसरामध्ये बैलगाड्यांच्या शर्यती व्हायच्या. आता त्याच्यासाठी एक छोटासा मुलगा सकाळी पहाटे पाच वाजता उठायचा आणि आपल्या वडिलांच्या बरोबर ती छकड्यामध्ये बसून पनवेलच्या त्या तलावाच्या पाशी यायचा, त्या ठिकाणी त्या शर्यतीला यायचा, त्या शर्यती बघायचा आणि बैलगाडा शर्यतीची झिंग काय असते, उत्साह काय असतो, जोश काय असतो, हे सगळं तो लहान मुलगा अनुभवत होता, बघत होता आणि याच वातावरणामध्ये लहानाचा मोठा होत होता. आणि पुढं याच मुलानं बैलगाडा शर्यतीला एक ग्लॅमर प्राप्त करून दिलेलं होतं आणि एक तो स्वतःही सेलिब्रिटी बनलेला होता. तर असं महाराष्ट्रामधलं एक अत्यंत आगळं वेगळं व्यक्तिमत्व, अत्यंत बिनधास्त अशा पद्धतीचा माणूस, अत्यंत मस्तमौला असा माणूस, प्राण्यांवरती जीवापाड प्रेम करणारे, किलो किलोचे सोने अंगावरती धारण करणारे, एक दिलदार मनाचा, एक मोकळ्या मनाचा माणूस म्हणजे पंढरीनाथ उर्फ pandhari sheth phadke. म्हणजे त्यांच्या वडिलांच्या काळापासून बैलगाडा शर्यतीची आवड त्यांच्यामध्ये निर्माण झालेली होती, परंपरेनं ते हे करत होते. आणि त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस तेव्हा ज्या शर्यती व्हायच्या त्याच्यामध्ये एकतर बक्षीस काय मिळायचं तर मेंढा किंवा कोंबडा, आता हे बक्षीस मिळायचं. पण बक्षीस काही जरी मिळालं तरी पण किंवा त्याच्यामध्ये जिंकण्यापेक्षा पण हा खेळ खेळणं अत्यंत म्हणजे एक वेगळी झिंग असायची त्या ग बैलगाडा शर्यतीची किंवा त्या छकड्याच्या शर्यतीची. आता ही जी झिंग आहे ती पंढरीनाथ शेठ यांना लागलेली होती आणि महाराष्ट्रातल्या बैलगाडी या शर्यतीमध्ये ते एक सेलिब्रिटी, एक प्रसिद्ध अशा पद्धतीचं नाव बनलेलं होतं. आणि पनवेलचं विहीघर हा जो भाग आहे त्या भागामध्ये ते राहायचे आणि मुंबईमध्ये पण त्यांचा बंगला होता, पण विहीघर हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होतं. आता पंढरीनाथ जे आहेत ते त्यांच्या काळातले एक उत्कृष्ट म्हणजे त्यांच्या तरुणपणातले एक उत्कृष्ट जाकी होते. जाकी म्हणजे बैलगाडा चालवणारे किंवा बैलगाड्याचे जे ड्रायव्हर असतात, ज्यावेळेस तो छकडा जो आहे तो जोरात पळवला जातो तर ते पळवण्याचं पण एक एक वेगळं स्किल असायला लागतं, तर ते स्किल त्यांच्याकडं होतं आणि त्यांनी अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला होता आणि अनेक स्पर्धा जिंकलेल्या होत्या. आणि सुरुवातीला यांच्याकडे साधारणपणे साडेसहा साडेसहा हजारांचे दोन बैल होते, म्हणजे त्या बैलांची किंमत त्यावेळेस साडेसहा हजार होती आणि तो काळ होता साधारणपणे एकोणीसशे नव्वदचा. आता या बैलांचा प्रचंड बोलबाला होता, छोट दोन बैलं त्यांचा प्रचंड बोलबाला आणि ती बैलं बघायला पंचक्रोशीतील लोकं यांच्याकडे यायची. आणि ही जी जोड आहे ती जोड पन्नास हजारांना मागितली होती, पण ती जोड यांनी विकली नाही. म्हणजे विचार करा, साडेसहा हजारांची बैलं पण ती पन्नास हजाराला मागितली तरीसुद्धा त्यांनी विकलेली नाहीत. आणि पुढं यांच्या दावणीला चाळीस ते पन्नास असे शर्यतीचे बैल होते आणि हे जे बैल यांच्याकडे असायचे त्या बैलांना महिन्याभराचा नुसता त्याचं खाद्य आहे, खाण्याचा खर्च आहे तो लाखभर रुपयांचा असायचा. म्हणजे यांच्या खादीमध्ये ते पेंड किंवा गवत किंवा बाकीच्या गोष्टी तर असायच्यात, जे बैलांना लागतं ते असायच्यात. त्याचबरोबर ती शेंगदाणे, काजू, बदाम, डाळ, पिस्ता, खोबरं, हे सगळं एकत्र करून त्यांना दिलं जायचं आणि बैलांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी हे सगळं ते करत होते. आणि एकदम म्हणजे प-, पेंड वगैरे ते सगळं तर त्यांना द्यायचे, परत थकव्याच्या गोळ्या, त्याचबरोबर ती, अ, काजू बदाम यांचे गोळे आणि त्यांची रोज सेवा, त्या बैलांची रोज सेवा, त्यांचा रोज व्यायाम, त्यांना रोज फिराय फिरण्या फिरून वगैरे आणायचं, म्हणजे अशा पद्धतीचं त्या बैलांचं सगळं, अ, ते करायचे आणि त्यामुळे त्यांचे बैल अव्वल यायचे. आता ज्या ज्या ठिकाणी बैलगाडा शर्यत व्हायची त्या त्या ठिकाणी पंढरीनाथ शेठ जे आहेत त्यांचा गाडा धावणार म्हणजे धावणारच. आणि, अ, त्यांच्या म्हणजे, अ, त्या एक नंबर जो आहे तो एक तर नंबर त्यांचा येणार किंवा जर दुसऱ्या कोणाचा एक नंबर आला तर तो बैल आपल्या दावणीला पाहिजे, त्याच्यासाठी ते कितीही किंमत द्यायला तयार असायचे. आता, अ, पंढरीनाथ शेठ जे आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रातल्या टॉपचा समजला जाणारा बादल जो आहे तो बादल नावाचा बैल होता, म्हणजे ब-, बैल आहे. आता त्या बादलाचे म्हणजे, अ, त्या बादल ह्या बैलानं गुजरवाडी म्हणजे पुणे या ठिकाणचं जे गुजरवाडी आहे त्या ठिकाणची अकरा लाखाची स्पर्धा त्यानं जिंकलेली होती. आणि एक किस्सा असा सांगितला जातो, दोन हजार साल म्हणजे दोन हजार सात साल होतं आणि माळशिरस या ठिकाणचा एक बैल होता सुंदर, तो अत्यंत प्रसिद्ध होता. आता तो बैल आपल्या दावणीला पाहिजे असं पंढरीनाथ शेठ यांना वाटायला लागलं आणि मग हे त्या बैल मालकाच्या घरी गेले. आता घरी गेल्यानंतर तो त्या बैल मालकाला सांगितलं की मला तुझा बैल पाहिजे. त्यावेळेस त्या मालकानं विकायला नकार दिला, मी काय तो विकणार नाही. त्यावेळेस पंढरीनाथ शेठ यांनी आपल्या गाडीची चावी, आलिशान गाडी होती, त्या गाडीची चावी दिली की मी तुला गाडी देईल, तुला अजून काय पाहिजे ते देतो, पण मला बैल पाहिजे. आता त्यावेळेस मात्र त्या मालकालाही वाटायला लागलं की आपल्यापेक्षा जास्त काळजी हे त्याची घेतील आणि त्यानंतर साडेतीन लाख रुपयांमध्ये तो सौदा ठरलेला होता. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे बैल आहेत ते यांच्याकडे म्हणजे यांनी जमा केलेले होते. आणि यांच्याकडे म्हणजे काही चार दोन नावं समोर येतात, सर्जा होता, राजा होता, बिनगी, बायजा, पक्षा, बादल अशा पद्धतीचे बैल होते. आणि हे सर्व जे बैल आहेत तर त्या बैलांना सांभाळणारी किंवा त्यांची सेवा करणारी किंवा त्यांना जे काय पाहिजे ते सगळं बघणारी रामोसवाडीच्या तरुणांची टीम त्यांच्याकडे होती. आणि ही जी तरुण मंडळी आहे ती तरुण मंडळी अक्षरशः जीव ओतून या बैलांचं काम करत होते आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्याबरोबर ती काम करत होते. आता एका बाजूला हे, अ, पंढरीनाथ शेठ जे आहेत ते बैलगाडा शर्यतीचा त्याच्या त्या ती त्यांना झिंग आहे, ते ते काम करतायत आणि दुसऱ्या बाजूला रिअल इस्टेटमध्ये सुद्धा त्यांचा व्यवसाय होता आणि व्यव ह्या व्यवसायातून म्हणजे रिअल इस्टेटमधून त्यांना पैसे मिळत होते, पण शर्यत जी आहे त्याच्यामधून खरा आनंद प्राप्त होत होता. आणि या बाबतीत त्यांचे स्पष्ट विचार होते, म्हणजे जे जिंकले ते आनंद साजरा करतातच, पण यांचं मत असं होतं की आपण जिंकलो तर आनंद साजरा करायचाच नाही असं नाही, पण जर समजा आपण हरलो तरीसुद्धा आनंद साजरा करायचा असतो. कारण हसणं किंवा म्हणजे हरणं किंवा जिंकणं हे खेळणं महत्त्वाचं असतं. तुमचं हार किंवा जीत ही त्या त्या सिच्युएशननुसार पण ठरू शकते. त्यामुळे आपण त्या गोष्टी, हा खेळ आहे आणि या खेळामध्ये त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही, पण खेळ खेळला पाहिजे असं ते सांगायचे. आणि बादशाह जो असतो ना तो सगळ्या बाजूनी खेळतो आणि त्याचमुळे तो त्या क्षेत्रामधला बादशाह होतो आणि म्हणून या क्षेत्रामधला बादशाह पंढरीनाथ शेठ होते. आणि ते याच क्षेत्रात बादशाह होते असं नाही, तर सामाजिक कार्यसुद्धा त्यांचं मोठं होतं. असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे जाणारा माणूस कधीही मोकळ्या हातानं माघारी फिरत नव्हता. ते प्रत्येकाला मदत करत होते आणि प्रत्येक तरुणांना म्हणजे त्यांच्याकडे असणाऱ्या तरुणांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. अनेक मुलींना लग्नासाठी मदत केली होती, शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली होती आणि त्याच्यामुळे त्यांचा चाहता वर्ग आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात होता. आणि पंढरीनाथ फडके जे आहेत ते बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा होते. आणि त्यांचं एक वाक्य त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की जमाने में दम नहीं, हम किसी से कम नहीं. म्हणजे या पद्धतीनं अत्यंत बिनधास्तपणे ते जगत होते आणि त्यांनी राजकारणात पण प्रवेश केला होता आणि ते शेतकरी पक्षाचे नेतेसुद्धा राहिलेले होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पण त्यांनी प्रवेश केला होता. पण यांच्या जीवनामध्ये एक वादळ निर्माण झालं होतं, ते होतं गोळीबाराचं प्रकरण. म्हणजे अंबरनाथ या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये बैलगाडा शर्यत चालू असताना म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस या दिवशी पंढरीनाथ फडके आणि कल्याणचे बैलगाडा मालक राहुल पाटील यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि त्यानंतर Ambernath M I D C परिसरामध्ये अंधाधुंद गोळीबार झाला होता आणि या प्रकरणी बत्तीस जणांवरती हत्येचा प्रयत्न आणि भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता याच्यामध्ये पंढरीनाथ sheth phadke जे आहेत त्यांना अटक करण्यात आली होती आणि मोक्का कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली होती आणि जवळजवळ आठ महिने ते ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये होते आणि उच्च न्यायालयानं त्यांना मग जामिनावरती त्यांची सुटका केली आणि पन्नास हजारांची हमी घेण्यात आली होती. आणि दोन हजार वीसमध्ये सुद्धा पनवेलमध्ये एका क्रिकेटच्या मॅचच्या दरम्यान मैदानामध्ये त्यांची एंट्री होती आणि एंट्री करताना त्यांनी हवेमध्ये गोळीबार केलेला होता. एकूण चार राऊंड फायर केलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे जे समर्थक होते त्यांनी नोटा उधळलेल्या होत्या आणि यानंतर मग यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि सध्या ते गोळीबार प्रकरणातनं जामिनावरती बाहेर होते. आणि तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता या दिवशी दुपारी ते ऑफिसवरून घरी चालले होते. दुपारचा साधारण दीडचा सुमार झालेला होता. कारमधून जात होते आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं आणि पंढरीनाथ शेठ जे आहेत ते हे जग सोडून निघून गेले. पण जाता जाता त्यांनी जगाला सांगितलंय की हार आणि जीत याचं टेन्शन घ्यायचं नाही, प्रत्येक गोष्ट आनंदाने जगायची, एन्जॉय करत जगायची.
टेन्शन घेऊन बिलकुल जगायचं नाही, बिनधास्त जगा, आनंदाने जगा. तर अशा पद्धतीचे होते पंढरीनाथ शेठ फडके. आता यांच्याबद्दलची जी माहिती माझ्याकडे उपलब्ध झाली ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुमच्याकडे जर अधिक काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.